भेट देण्यासाठी आता शरद पवार यांच्या गटामध्ये मोहिते पाटील यांचा प्रवेश होतोय. हा प्रवेश सोलापूर जिल्ह्याला चिकारी जाणार आहे का, कसं कसा बघताय या प्रवेशात?
कसं आहे, मोहिते पाटील हेच मुळात विभागलेले आहे. त्यांच्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरचे आमदार आहेत आणि त्यामुळे त्या कुटुंबामध्येच मला वाटतं एकोपा राहिलेला नाही. त्यांच्या कुटुंबांतर्गत भूमिका वेगवेगळ्या आहेत. मोहिते पाटलांनी अजून तरी तुतारीमध्ये प्रवेश केलेला नाही, त्यामुळं जेव्हा त्यांचा प्रवेश होईल त्यावेळेला त्याच्यावर आपण भाष्य करू. आणि मागच्या वेळेला विधानसभेचा उमेदवार निवडून आणताना त्यावेळेला त्यांना फेस आलेला होता. लोकसभेला उत्तम जानकर सोबत गेले म्हणून एक लाखाचा लीड त्यावेळेला ते रणजित निंबाळकरांना त्या ठिकाणी देऊ शकले. त्यामुळं ते सगळं एक लाखाचं क्रेडिट स्वतःकडेच घेतात नेहमीच, उत्तम जानकरांना कधी क्रेडिट देतच नाहीत.
पण उत्तम जानकरांना बी आम्ही आमच्याकडे घेऊ असं ते म्हणताय. बाळदादा काल म्हटले उत्तम जानकरांनाही आम्ही आमच्याकडे घेऊ.
उत्तम जानकर हे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जबाबदार नेते आहेत, ते निश्चितपणे महायुतीच्या सोबतच राहतील. उत्तम जानकर यांचा आयुष्यभराचा संघर्ष हा ज्यांच्यासोबत राहिला त्यांच्यासोबत जर ते गेले तर त्यांच्या मागं असलेली, त्यांच्यासोबत राहून स्वतःवर शेकडो गुन्हे दाखल करून घेऊन त्यांच्या लाट्याकाट्या खाऊन त्यांच्या पाठीशी उभं राहिलेले संघर्ष करणारे जे कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता आहे ती त्यांच्यासोबत जाणार नाही.
तुतारी हातात घेतल्यानंतर सोलापूर, माढा आणि बारामतीमध्ये वेगळा निकाल हाती येईल असं मोहिते पाटलांचा दावा केला जातोय. काय सांगू?
तुतारीचं वजं पहिल्यांदा त्यांना झेपतंय का बघूया. पहिलं तुमचं वजं तुमचं निपटावा, तुमच्यापुरतं तुम्ही बघा, बाकी बारामती आणि सोलापूरची तुम्ही त्या ठिकाणी काळजी करायची आवश्यकता नाही. एक काळ होता की ज्या वेळेला ते सोलापूर जिल्ह्याचे अनसभीट म्हणून सम्राट होते, आता तो काळ राहिलेला नाही. त्यांच्या पुढच्या पिढी, विजयदादांच्या नंतरच्या पिढीनं ती सगळी काळा घालवून टाकलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यावरनं ते तालुक्यावर आले, तालुक्यावरून ते झेडपीपर्यंत ग्रामपंचायतीपर्यंत आले. ही शेवटची धडपड आहे त्यांची.
मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये तुमच्या विचाराची सहमती असलेले राजकारण आणि विचार प्रणाली घेऊन राजू खरे हे शिवसेनेच्या माध्यमातून, शिंदे गटाच्या माध्यमातून कार्य करताना दिसून येत आहेत. आज या ठिकाणी किंवा त्यांना या कुठल्याही कायला कार्यक्रमाला बोलवलं जात नाही असे त्यांच्या समर्थकांचा एक आक्षेप आहे. याबद्दल काय त्यांची नाराजी दूर होणार आहे?
कुणाबद्दल बोलताय
राजू खरे.
राजू खरे, शिवसेना शिंदे गट.
मला माहीत नाही.
राजू खरे हे शिवसेना शिंदे.
नाही, मी ओळखतच नाही. मी नाव ऐकलंय फक्त त्या ह्याच्यावर.
बर.